हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, ekyc बद्दलची सर्वात मोठी अपडेट घेऊन येतोय. लाडक्या बहिणींनो, पती नाही, वडील नाही, दुसरा OTPचा प्रॉब्लेम आहे, यांच्यासाठी GR आलेला आहे का? की GR कशासाठी आलेला आहे? कारण की एक नवीन GR प्रसिद्ध झाला आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्यासाठी आनंदाची बातमी येणार आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल ekyc साठी शेवटचे किती दिवस उरले आहे? 6 दिवस उरलेले आहे. शेवटचे 6 दिवस उरलेले आहेत, तरी सुद्धा हे जे सरकार आहे स्वतःचं तोंड उघडायला तयार नाही आहे, झोपेचं नाटक करताय. त्याचबरोबर आदितीताई तटकरे मॅम स्वतः एक महिला असून महिलांच्या समस्या, महिलांच्या अडचणी त्याला समजून न घेता त्याला उत्तर सुद्धा देत नाहीये, त्याच्याबद्दल काही भाष्य करायला तयार नाहीये. मग आता आम्ही म्हणायचं का हे सरकार लाडक्या बहिणींना अपात्र ठरवणार आहे का, त्यांना लाभ देणार नाही आहे का? कारण की लाखो बहिणी आता अपात्र ठरू शकतात. कारण स्वतः आदिती तटकरेंनी त्यांच्या फेसबुक हँडलला सांगितलेलं होतं की ही जी ekyc ची प्रक्रिया 18 सप्टेंबर पासून तर 18 नोव्हेंबर पर्यंत असणार आहे आणि 18 नोव्हेंबर पर्यंत सर्वच लाडक्या बहिणींनी ekyc करा असं त्यांचं प्रतिपादन होतं आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी बंधनकारक सुद्धा केलं होतं की ekyc करून घ्या. मग आता लाडक्या बहिणींचे अनेक प्रश्न कमेंट बॉक्समध्ये येत आहे की दादा, जर आमची ekyc complete नाही झाली तर आमचा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता थांबणार का? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला 16वा हप्ता जमा झालेला आहे का? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यासाठी ekyc ची खरंच गरज आहे का? ekyc चुकली तर तुम्हाला हप्ते भेटणार आहे का? ekyc नाही झाली तर तुम्हाला पैसे भेटणार आहे का? तर सगळंच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओला बघत असाल तर नक्की लाईक कराल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपल्या चॅनलला अगदी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन, क्वालिटी इन्फॉर्मेशन कमी शब्दांमध्ये तुम्हाला दिली जातं. बघा, सर्वात पहिला प्रश्न होता लाडक्या बहिणींचा की दादा आम्हाला पती नाही आहे, वडील नाही आहे, तर आम्ही सेकंड OTP कोणाचा टाकायचा? आम्ही अनाथ आहे, सेकंड OTP कोणाचा द्यायचा? आमच्याकडे मोबाईल नाही तर पहिलाच OTP कोणाचा द्यायचा? किंवा आमच्या पतींकडे मोबाईल नाही आहे तर आम्ही त्यांचा OTP कसा देऊ? राशन कार्डमध्ये कोणीही उपलब्ध नाही आहे, ekyc केली तर लाभ बंद होईल अशी भीती लाडक्या बहिणींना वाटत आहे. तर सरकारने असं काहीतरी वक्तव्य करायला पाहिजे की बाबा भिऊ नका, तुम्ही जर सर्व निकषांमध्ये पात्र असाल तर तुम्हाला तो लाभ भेटेल. किंवा नंतरचा एरर येतो की पात्र बहिणींचं नाव, म्हणजे ज्या बहिणी पात्र असून सुद्धा त्यांना सगळे हप्ते भेटले आहे, पण जेव्हा त्या ekyc करायला जातात त्यांचं नाव पात्र यादीमध्ये नाही असा एरर येतो. किंवा काही बहिणींना OTP जात नाही किंवा काही बहिणींना वेबसाईटच ओपन होत नाही. तर ekyc तर तुम्ही बघितलं असेल शेवटचे 6 दिवस म्हणजे 18 नोव्हेंबर आहे, तर ekyc बद्दल मुदतवाढ द्याल का? कारण की आदित्यताई तटकरेंनी स्वतः सांगितलेलं होतं ज्या ठिकाणी पूरग्रस्त भाग होता, म्हणजे पूरग्रस्त भाग कुठला, मराठवाडा, विदर्भ, या ठिकाणी 15 दिवस वाढून दिले जाणार होते. तर सरसकट 15 दिवस 30 नोव्हेंबर पर्यंत, 15 नाही पाहिजे आम्हाला, फक्त 12 दिवस वाढून पाहिजे, एवढं तरी करा, कारण की एवढ्या तरी समस्या तुम्ही या बहिणींच्या, तुम्ही स्वतः एक महिला मॅम आहात तर तुम्ही त्या समजू शकता आणि म्हणून तुम्ही लवकरात लवकर या गोष्टीला मान्य करा आणि काहीतरी भाष्य करा. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो, आनंदाची बातमी अशी आलेली आहे की जी निराधार योजना आहे, ज्याच्यामध्ये संजय गांधी निराधार योजना आहे, श्रावणबाळ आहे, इंदिरा गांधी निराधार योजना आहे, या नोव्हेंबर हप्त्याचा GR प्रसिद्ध झालेला आहे. GR प्रसिद्ध झालेला आहे, ही खुशखबर आहे. मग मला सांगा, जर निराधार योजनेचा GR येऊ शकतो तर आपला लाडक्या बहिणीचा GR येऊ शकणार की नाही? याचं उत्तर आहे यस, 100% यस.
की ज्या जुन्या योजना आहे लाडक्या बहिणींनो, ज्या आचारसंहितेमध्ये सुरू केलेल्या नाही आहेत, तर त्यांचा GR सुद्धा येऊ शकतो. नोव्हेंबरच्या निधीला मंजुरी मिळालेली आहे आणि ही तुमच्यासाठी काय खुशखबर, खुशखबर, खुशखबर आहे लाडक्या बहिणींनो. बघा काय होता GR, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत सामाजिक आणि न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत हा GR प्रसिद्ध करण्यात आलाय आणि त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींनो 11 नोव्हेंबर म्हणजे हा कालचा GR आणि त्याच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला उद्यापासून पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. पण याच्यामध्ये कोणत्या योजना असणार आहे? निराधार योजना. कोणत्या योजना असणार आहे? निराधार योजना. मग आता प्रश्न पडतो आपल्या समोर की जर ekyc झाली नाही तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते बंद होणार का? अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे की दादा आमची ekyc झाली नाही, 18 नोव्हेंबर पर्यंत सरकारने भाष्य केलं नाही, आदितीताईंनी महिलांचे प्रॉब्लेम समजून घेतले नाही, तर ekyc केली नाही तर आमचा लाभ बंद होऊ शकतो का? आमची ekyc चुकली आहे, त्याचबरोबर आमची ekyc झाली नाही तर आमचा लाभ बंद होईल का? तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की जर नोव्हेंबर महिन्याचा GR प्रसिद्ध झाला, नोव्हेंबर महिन्याचा GR आला बरोबर 18 तारखेच्या आत, तर तुम्हाला ekyc ची गरज नाही. काय? ekyc ची गरज नाही. ekyc चुकली असेल तरी चालेल, ekyc झाली असेल तरी सुद्धा चालेल, बरोबर. पण नोव्हेंबर मध्ये जर GR प्रसिद्ध झाला तर एक अट आहे, नोव्हेंबर मध्ये जर GR प्रसिद्ध झाला तर तुम्हाला लाडक्या बहिणींनो काय होईल? ekyc झाली असेल तरी चालेल, नसेल झाली तरी चालेल, चुकली असेल तरी चालेल. तर बघा नोव्हेंबर नंतर जर तुम्हाला पैसे आलेत, म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये जर तुम्हाला पैसे जमा झालेत लाडक्या बहिणींनो, बघा इथे मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवतो. जर आजची तारीख 12 आहे आणि तुम्हाला ऑलमोस्ट 29 तारखेपर्यंत GR प्रसिद्ध झाला तर तुम्हाला ekyc ची गरज नाही. चुकली असेल तरी चालेल, नाही झाला तरी चालेल. पण याच्यानंतर म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये 3 डिसेंबर नंतर आचारसंहिता संपेल आणि त्याच्यानंतर जर GR प्रसिद्ध झाला तर तुम्हाला ekyc ची गरज लागेल. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही लवकरात लवकर जर पात्र बहिणी असाल तुम्ही लवकरात लवकर काय करा, ekyc करून घ्या. मग आता ही ekyc कशी करायची? अनेक लाडक्या बहिणींचे प्रश्न आहेत. या लाडक्या बहिणींच्या प्रश्नांना मी 2 मिनिटांमध्ये सॉल्व्ह करतो की हाफ KYC काय आहे, बरोबर. कारण हाफ KYC केली तरी सुद्धा तुमची KYC काहीतरी प्रोसेस झालेली आहे, न करण्यापेक्षा केलेली बरी की नाही. तर बघा सर्वात पहिले तुम्ही कुठे जाता, HTTP ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला तुम्ही भेट द्यायची आहे. तिथे गेल्यानंतर लाडक्या बहिणींना तुम्हाला अशा पद्धतीचं पूर्ण वेब पेज दिसेल आणि वेब पेज दिसल्यानंतर तुम्ही हा जो बॉक्स आहे यावर टिक करायचा आहे, म्हणजे लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करावे. केलं आपण. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचं वेब पेज ओपन होईल. इथे लिहिलं आहे लाभार्थी आधार क्रमांक, इथे कॅप्चा कोड दिलेला आहे, इथे मी सहमत आहे म्हणजे तुम्ही तुमचा इथे आधार क्रमांक टाका, हा कॅप्चा कोड टाका, मी सहमत आहे वर टिक करा, OTP send करावर टिक करा. मग तुम्हाला अशा पद्धतीचे एरर येऊ शकतात की बाबा unable to send OTP, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समावेश नाही, की हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही आहे, किंवा we are experiencing high traffic, अशा पद्धतीची तुम्हाला एरर येऊ शकतात. तर तुम्ही काय करा, याला रिफ्रेश करत चला, 2 ते 3 वेळा रिफ्रेश करा, 100% तुम्हाला काय येईल, OTP येईल. पण OTP आता पाठवला तर तुम्ही काय करणार, असं तुमच्यासमोर ओपन होतं, मग OTP तुम्हाला सेंड झाला की, पण तुम्ही लगेच त्याला रिफ्रेश करू नका, या पेजला लगेच रिफ्रेश करू नका, थोडासा वेट करा. जर OTP आला नाही तर थोडासा वेट करा, 10 मिनिटं या ठिकाणी तो OTP valid असतो, तुम्ही 10 मिनिटं वेट करा. 10 मिनिटांमध्ये जर OTP आला तुम्ही इथे टाका, सबमिट करा. तुम्ही सबमिट केलं म्हणजे तुमची हाफ KYC काय झाली, कंप्लीट झाली. आणि जर तुम्हाला कोणी म्हणत असेल की हाफ KYC करू नका, तर लाडक्या बहिणींना तुम्हाला सांगतो, फुल नाही फुलाची पाकळी तरी आपली कंप्लीट होईल, बरोबर. ज्याच्या माध्यमातून आपल्याला जर डिसेंबर महिन्यामध्ये जर नोव्हेंबरचा हप्ता आला तर आपल्याला काय मिळणार, पैसे भेटणार म्हणजे भेटणार. त्याच्यानंतर आता ज्या बहिणींकडे पती आहे, वडील आहे, त्यांनी आपला वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाका, कॅप्चा कोड टाका, मी सहमत आहे वर टिक करा आणि OTP पाठावर काय करा, सबमिट करा. समजा एरर आले तर त्याला काय करा, रिफ्रेश करा. पण ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, बहिणी अनाथ आहे, पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, राशन कार्डमध्ये कोण नाही आहे, मोबाईल नाही आहे, काहीच नाही आहे, अशा बहिणींचा प्रॉब्लेम कधी दूर करणार आहे सरकार? या आदितीताई स्वतः महिला असून या महिलांचे प्रॉब्लेम कधी दुरुस्त करणार आहे? हाच इश्यू म्हणजे मीच नाही, माझ्यासारखे महाराष्ट्रातील सगळेच बांधव सोबत बहिणी सुद्धा आता प्रश्न विचारताय सरकारला की बाबा तुम्ही महिला असून सुद्धा या लाडक्या बहिणींचे मुद्दे समजून घेत नाही, तर मग या महाराष्ट्रामध्ये कोण मुद्दे समजून घेणार आहे, बरोबर. मग समजा जर तुमच्याकडे वडील पती असेल तर त्यांचा आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला काय येईल, OTP येईल आणि OTP submit करा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं नवीन वेब पेज दिसेल जिथे वडिलांचे पतीचे नाव ज्यांचा तुम्ही आधार क्रमांक टाकला तिथे तुम्हाला येईल. त्याच्यानंतर तुमचे जात प्रवर्ग या ठिकाणी निवडायचा आहे, तुमची जी कास्ट असेल तीच तुम्ही निवडा. जर कोणी म्हटलं की ओपन निवडलं तर तुमचा लाभ बंद होतो, कसं काही कोणावर विश्वास ठेवू नका, तुमचं जे आहे ते ओरिजिनल टाकायचं आहे. त्याच्यानंतर 2 प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील कोणताही सदस्य कायम कर्मचारी नाही किंवा निवृत्त वेतन घेत नाहीत, होय घेतच नाही. इथे काय करायचं पहिल्या प्रश्नामध्ये, होय. जर घेत असाल तर तुम्ही नाही करा. जर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी निवृत्त वेतन घेत आहे आणि जर तुम्ही या ठिकाणी होय केलं तर जे निवृत्त वेतन घेत आहे त्यांचा लाभ कधीमध्ये बंद होऊ शकतो. म्हणून काय ना चुकीची इन्फॉर्मेशन देऊ नका, कारण की इथे लिहिलं आहे माहिती खरी असून खोटी आढळल्यास दिल्या प्रकरणी सक्त कारवाईसाठी पात्र राहतील, म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर द्या. होय, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, तर म्हणजेच काय या ठिकाणी सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, होय करायचं आहे. कधी 2 पेक्षा कमी महिला असेल तेव्हा, आणि 2 पेक्षा जास्त असेल तर या ठिकाणी काय करायचं आहे, नाही. मग इथे सबमिट वर टिक करा, इथं असा मेसेज येईल तुम्हाला, या आधार क्रमांकाची ekyc प्रक्रिया कंप्लीट झालेली आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला चेक करायचं आहे खरंच नाही झाली की म्हणून त्या पेजला रिफ्रेश करा, आधार्थी क्रमांक तुमचा लाभार्थी क्रमांक टाका, कॅप्चा कोड टाका, मी सहमत आहे वर टिक करा, OTP पाठवा, मग तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येईल. That's it. बघा सरकारने पुन्हा एकदा मी सरकारकडे मागणी करतो, आदितीताई तुम्ही स्वतः एक महिला आहे तर या माझ्या लाडक्या बहिणींचा जो इश्यू आहे तुम्ही समजून घ्या. दुसरा OTPचा प्रॉब्लेम अजूनही दूर झालेला नाही आहे, शेवटचे 6 दिवस राहिलेले आहे आणि लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असे संदेह आहे की जर ekyc झाली नाही तर लाभ बंद होणार का? तर लाडक्या बहिणींना मी तुम्हाला सगळं सांगितलं, जर नोव्हेंबर महिन्यामध्येच आपल्याला GR प्रसिद्ध झाला आणि पैसे वाटप सुरू झाले तर नोव्हेंबरसाठी ekyc ची गरज नाही, पण पुढल्या महिन्यांसाठी तुम्हाला ekyc लागेल म्हणजे लागेल. आणि नोव्हेंबरचाच हप्ता जर तुम्हाला डिसेंबरमध्ये भेटला तर तुम्हाला ekyc लागणार आहे, बरोबर. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. तुमची प्रतिक्रिया काय की नोव्हेंबरचा हप्ता नोव्हेंबर महिन्यामध्ये जमा व्हावा का, जसं निराधार योजनेसाठी झालं, ती सुद्धा प्रतिक्रिया या ठिकाणी तुम्ही कळवा.